नमस्कार इतिहास मित्रांनो, आज खास दोन महत्त्वाच्या कार्यक्रमाचे आमंत्रण तुम्हाला देण्यासाठी हा व्हिडिओ आहे. राजे लखुजीराव जाधवराव ट्रस्ट पुणे यांनी आयोजित केलेले दोन कार्यक्रम पुण्यात होणार आहेत. पहिला कार्यक्रम आहे मराठेशाहीची धारातीर्थे खंड एक शिवस्वराज्य काल या माझ्या पुस्तकाचे प्रकाशन. मराठ्यांच्या इतिहासातील शिवकाळातील एकशे पन्नास महत्त्वाच्या ऐतिहासिक व्यक्तींच्या समाधीस्थळांच्या छायाचित्रांसह त्यांची शौर्यगाथा या पुस्तकात समाविष्ट आहे. या पुस्तकाचे प्रकाशन रविवार दिनांक एक मे रोजी महाराष्ट्र दिन व कामगार दिन या शुभ दिवशी संध्याकाळी सहा वाजता भारत इतिहास संशोधक मंडळ सदाशिव पेठ पुणे येथे होत आहे. या प्रकाशन समारंभाचे अध्यक्ष आहेत आंतरराष्ट्रीय ख्यातीचे मंदिर व मूर्तिशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर गो ब देगलूरकर सर. प्रमुख पाहुणे आहेत प्रख्यात दुर्ग अभ्यासक आणि ख्यातनाम लेखक प्राध्यापक श्री प्र के घाणेकर सर. कार्यक्रमास विशेष उपस्थिती आहे ज्येष्ठ इतिहास संशोधक आणि भारत इतिहास संशोधक मंडळाचे सचिव श्री पांडुरंग बलकवडे सर यांची. दुसरा कार्यक्रम आहे धारातीर्थ दर्शन या छायाचित्र प्रदर्शनाचा. पुस्तक प्रकाशनानंतर दिनांक दोन, तीन व चार मे असे तीन दिवस बालगंधर्व कलादालन पुणे येथे धारातीर्थ दर्शन हे छायाचित्रांचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. हे फार महत्त्वाचे आहे, कारण यात संपूर्ण मराठेशाहीच्या इतिहासातील तब्बल अडीचशे स्वराज्यवीरांच्या समाधीस्थळांची छायाचित्रे प्रदर्शित केली जाणार आहेत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष व उद्घाटक आहेत ज्येष्ठ साहित्यिक आणि विचारवंत माननीय डॉक्टर श्री सदानंद मोरे सर. प्रमुख पाहुणे आहेत प्रसिद्ध मराठी चित्रपट दिग्दर्शक, निर्माते व लेखक श्री दिग्पाल लांजेकर. माननीय श्री पांडुरंग बलकवडे सरांची विशेष उपस्थिती या कार्यक्रमात असणार आहे. या धारातीर्थ दर्शन प्रदर्शनात शिवरायांचे आजोबा मालोजीराजे भोसले यांच्यापासून थेट वासुदेव बळवंत फडके आणि वस्ताद लहुजी साळवे यांच्यापर्यंतच्या काळातील स्वराज्यवीरांच्या समाधीस्थळांचा समावेश आहे. छत्रपती शिवरायांसह स्वराज्याचे सर्व छत्रपती, सेनापती, सरदार, मंत्री, मुत्सद्दी आणि लढायात धारातीर्थी पडलेल्या पराक्रमी मावळ्यांची समाधीस्थळे यात आहेत. सोबत या व्यक्तींची हस्ताक्षरे, चित्रे, शिक्के, नाणी, शस्त्रे, वाडे यांची देखील छायाचित्रे आहेत. अठरा पगड जातीतील स्वराज्यवीरांचा यात समावेश आहे. एकाच ठिकाणी अडीचशे स्वराज्यवीरांच्या समाधीस्थळांचे दर्शन घडवणारे हे प्रदर्शन आहे. सर्वोच्च छत्रपतींपासून ते सामान्य मावळ्यांपर्यंत, स्वराज्य स्थापनेपासून ते साम्राज्य विस्तारापर्यंत आयुष्य वाहिलेल्या, प्राणार्पण केलेल्या अडीचशे स्वराज्यवीरांच्या समाधीस्थळांसह त्यांची हस्ताक्षरे, शिक्के, चित्रे यांचे दर्शन घडवणारे हे धारातीर्थ दर्शन प्रदर्शन तुम्हाला थेट शिवकाळात घेऊन जाईल. धारातीर्थ दर्शन प्रदर्शनाची वेळ सकाळी दहा ते रात्री आठ असून प्रवेश विनामूल्य आहे. मराठेशाहीची धारातीर्थे पुस्तक खास सवलतीच्या दरात येथे उपलब्ध असणार आहे. मराठेशाहीची धारातीर्थे पुस्तक प्रकाशन समारंभ व धारातीर्थ दर्शन प्रदर्शन या दोन्ही कार्यक्रमाचे आयोजक आहेत राजे लखुजीराव जाधवराव ट्रस्ट पुणे.
विषय आपल्या सर्वांचा मांडत आहे मी, पण हे सर्वांपर्यंत पोहोचवण्याचे अत्यंत महत्त्वाचे कार्य राजे लखुजीराव जाधवराव ट्रस्टकडून होत आहे. मराठेशाहीचा इतिहास एका वेगळ्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवण्याच्या या प्रयत्नाला तुम्हा सर्वांचा उदंड प्रतिसाद मिळावा हीच शिवचरणी प्रार्थना. कार्यक्रमाची आमंत्रण पत्रिका येथे देत आहे. राजे लखुजीराव जाधवराव ट्रस्टमार्फत व माझ्याकडून तुम्हा सर्वांना सस्नेह निमंत्रण. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या या मराठेशाही pravinbhosale यूट्यूब चॅनलने नुकताच दहा हजार सबस्क्रायबर्सचा टप्पा पार केल्याबद्दल प्रत्येक इतिहासभक्त दर्शकाचे मी आभार मानतो. इतिहास आहे तसा मांडण्याच्या माझ्या या प्रयत्नाला तुम्ही देत असलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल प्रत्येक दर्शकाला मनापासून धन्यवाद. तर भेटूया पुण्यात एक, दोन, तीन व चार मे रोजी. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.